बघा, दसादशे बारा पॉईंट पाच सरळ व्याज दराने पाचशे रुपयाची दुप्पट होण्यास एकूण किती वर्ष लागतील असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठीच सूत्र असं की कंसामध्ये पट वजा एक कंसाबाहेर गुणिला शंभर भागीला इथं मुदत काढायची म्हणून प्रश्नात दर्शवलेला व्याजदर भागीला. लक्ष द्या, एखाद्या वेळेस व्याजदर काढायचा सांगितला असेल तर मुदत भागीला हे लक्षात ठेवा. रक्कम दुप्पट होण्यास म्हणून पटीच्या ठिकाणी दोन वजा एक सूत्र सांगते त्याप्रमाणे गुणिला शंभर भागीला प्रश्नामध्ये दर्शवलेला व्याजदर. आता इथं वजाबाकी एक गुणिला शंभर भागीला बारा पॉईंट पाच अंशातील हा गुणाकार शंभर भागीला बारा पॉईंट पाच. आता हे दशांश चिन्ह घालवा, त्यासाठी अंशामध्ये दहा गुणिला घ्या किंवा एक शून्य वाढवा. लक्ष द्या, हा भाग जातो लेकरांनो आठ न, म्हणून आठ वर्ष. दसादशे बारा पॉईंट पाच सरळ व्याज दराने पाचशे रुपयाची दुप्पट होण्यास एकूण किती वर्ष लागतील? आठ वर्ष. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.